माझं नवीन लग्न झाल्यानंतर ना माझ्या सासूबाईंना माझ्याकडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या, जसं की ना स्वयंपाक जमला पाहिजे, त्यानंतर घर संसार सगळं व्यवस्थित हँडल करता आलं पाहिजे आणि सर्वात मेन त्यांची एकदम मोठी अपेक्षा होती ती म्हणजे ना मला रांगोळी डिझाईन आणि मेहंदी डिझाईन एकदम परफेक्ट जमली पाहिजे म्हणून. असो, पण नवीन लग्न झाल्यानंतर ना मला हे सर्व करणं अजिबात पॉसिबल नव्हतं, कारण की माझी सोबत ड्युटी आणि कॉलेजसुद्धा चालू होतं. तरीसुद्धा आहे ना मी एकदम सोप्या सोप्या आहे ना अशा रांगोळी डिझाईन बघून ठेवल्या होत्या आणि त्याच मी रोज ट्राय करायचे. म्हणूनच म्हटलं की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, कारण मला माहिती आहे दिवाळीमध्ये ना खूप सारं फराळाचं पण बनवायचं आहे, त्यानंतर कामाचा पण खूप लोड आहे, घरातली साफसफाई पण करायची आहे. त्यासाठीच आहे ना 2 मिनिटात तयार होईल अशी रांगोळी डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करते. या दिवाळीला आहे ना वेगवेगळी रांगोळी ट्राय करा आणि तुमच्या सासूबाईला खुश करा. तुमची सासूबाई खुश असेल तर तुम्ही सुद्धा खुश राहताल. असो, या दिवाळीला नवीन नवीन डिझाईन ट्राय करा, हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंडला जर रांगोळी डिझाईन येत नसेल ना तर तिला सुद्धा हा व्हिडिओ आहे ना नक्की शेअर करून ठेवा. आणि असे छान छान ट्रिक्ससाठी किंवा छान छान टिप्ससाठी ना आपल्या पेजला जर आत्तापर्यंत फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. Thanks for watching. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.